हळदी कुंकू सगळंच आहे याच्यामध्ये आणि गजरा सुद्धा आहे. हा आहे खास गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना आणि आपले राज्याचे गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना. जरा लाजा वाटू देत, लाजा वाटू देत. पालकमंत्री अजित पवार, कुठे आहात तुम्ही? तुमचे हात कमकुवत झालेत म्हणून आम्ही तुम्हाला बांगड्या देतोय की तुम्ही तुमचे हात हे बांगड्या भरून सक्षम करा.
पुण्यात वाढत्या गुन्हेगारी विरोधात ठाकरे गटाचा हल्लाबोल, मुख्यमंत्र्यांना हळदी कुंकू, बांगड्या आणि गजरा पाठवला. शहरात वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आज आक्रमक भूमिका घेत आंदोलन छेडलं. कायदा सुव्यवस्थेच्या बिघडत्या परिस्थितीचा निषेध करत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांना प्रतिकात्मक स्वरूपात हळदी कुंकू, बांगड्या आणि गजरा पाठवून निष्क्रियतेचा निषेध नोंदवला. कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासन आणि राज्य सरकारवर तीव्र संताप व्यक्त केला. राज्यात महिलांवरील अत्याचार, चोऱ्या, लूटमार आणि खुनाच्या घटना वाढतायत, पण सरकार मात्र डोळेझाक करतंय, अशी टीका आंदोलनादरम्यान करण्यात आली. यावेळी गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली.
काल पुण्यामध्ये भर वस्तीमध्ये शुक्रवार पेठ हा अगदी वर्दळीचा रस्ता आहे, इथे एका अल्पवयीन मुलाचा दोन अल्पवयीन मुलांनीच खून केला आणि अशा प्रकारचे गुन्हे पुण्यामध्ये वारंवार घडत आहेत. खरं पाहायला गेलं तर या अल्पवयीन मुलांची टोळी आहे, दोन टोळी युद्ध, दोन टोळ्यांच्या संघर्षातनं त्या मुलाचा काल खून झालेला आहे. म्हणजे एवढ्या लहान लहान मुलांच्या टोळ्या होतात, मग प्रशासनानं डोळ्यांवर पट्टी बांधलेली आहे का? तुमच्या लक्षात येत नाहीये का की आजचा युवक, आपली पुढची पिढी ही नेमकी कोणत्या दिशेला चाललेली आहे याच्यावरती कोणाचाही वचक नाहीये. सगळ्यात महत्वाचं, राज्य गृहमंत्री असलेले योगेश जे कदम आहेत ते मात्र या कुठल्याही गोष्टींवरती बोलायला तयार नाहीयेत. मग तुम्ही त्या पदावर कशासाठी बसलेले आहात? आपल्या तर गृहमंत्र्यांना फक्त इलेक्शन आणि केवळ सत्ता सत्ता राजकारण याच्यातच रस राहिलेला आहे. बाकी महाराष्ट्राचा बिहार होतोय याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाहीये, कारण ते आता निवडणुकीसाठी बिहारमध्ये गेलेले आहेत. म्हणजे बिहारचं पाणी ते इकडे घेऊन येणार आहेत, म्हणजे गुन्हेगारी वाढवणार आहेत. काही दिवसांपूर्वीच अनुप मोरे हा त्यांच्याच पक्षाचा पदाधिकारी गुंडगिरी करत होता, दंगल माजवत होता आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये सगळे भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते आणि त्याचं कौतुक करत होते. म्हणजे भाजपची लोक काय करतात तर गुंडांना अभय देतात, गुंडांना सांगतात की तुम्ही आम्ही अजून जोमानं काम करा, अजून दहशत पसरवा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देत आहोत. हाच मेसेज देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. मुळातच हे जे बाल गुन्हेगार आहेत त्यांच्या बाबतीत कायदे कडक करणं गरजेचं आहे. जो अल्पवयीनचा जो क्रायटेरिया आहे अठरा वर्षाखालील तो आता कमी करण्याची गरज आहे. या गुंडांचा म्हणजे या लहान लहान मुलांचा वापर मोठमोठ्या टोळ्या करत आहेत, कारण त्यांनाही माहिती आहे हे सगळं का घडतंय, कारण आपलेच नेते या गुंडांच्या टोळ्या टोळक्यांच्या प्रमुखांबरोबर फोटो काढतात, ते सोशल मीडियावरती प्रसिद्ध करतात आणि या मुलांना हाच मेसेज देतो दिला जातो की अशा पद्धतीनं पुढे आपण भाई झाल्यानंतर राजकारणात पाय रोवून उभं राहू शकतो, आपलं कोणी बिघडवू शकत नाही. आपल्या खांद्यावरती सुद्धा याच्यानंतर असाच एखाद्या नेत्याच्या खांद्यावर हात पडणार आहे हे त्यांना पक्क माहिती आहे आणि म्हणूनच ही लहान लहान मुलांच्या टोळ्या पुण्यात वाढत चाललेल्या आहेत, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. हळदी कुंकू सगळंच आहे याच्यामध्ये आणि गजरा सुद्धा आहे. हा आहे खास गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना आणि आपले राज्याचे गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना. जरा लाजा वाटू देत, लाजा वाटू देत. पालकमंत्री अजित पवार कुठे आहात तुम्ही? काहीच बोलत नाही पुण्याच्या गुन्हेगारीवरती. घ्या निदान बांगड्या तरी भरा, पण बांगड्या हे महिलांच्या सक्षमतेचं हे चिन्ह आहे, हे कमकुवत नाहीये. तुमचे हात कमकुवत झालेत म्हणून आम्ही तुम्हाला बांगड्या देतोय की तुम्ही तुमचे हात हे बांगड्या भरून सक्षम करा. कारण आमची प्रत्येक महिला ही बांगड्या भरलेली आहे पण ती सक्षम आहे, एवढंच याच्यातून सांगायचं.
Pune विद्येचे माहेरघर होते, आता हे कोयत्याचे माहेरघर झालेले आहे. मला एक सांगायचंय की हे भाजप नेते जे आहेत, जेव्हा स्वतःच्या अंगावरती येतं, जेव्हा एखादा स्वतःचा माणूस पकडले जातो म्हणजे त्याच्या त्यांच्या विरोधातला, तेव्हा त्या अक्षय शिंदेला गोळी घालतात, बरोबर का नाही? त्याच्यावरती गोळी घालतात. त्यानंतर राहुल आर्याला गोळी घालतात. एका शॉटमध्ये त्यांचा मर्डर करून टाकतात, म्हणजे त्यांचा एन्काउंटर करून टाकतात. मग हे बाकीचे जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी इतके मर्डर केलेले आहेत, जे एवढी गुन्हेगारी पसरवतात, ते कोयता घेऊन रस्त्यावरती फिरतात, ते यांच्यावरती आळा का घालत नाहीये? भाजपला तेवढंच जमतं का जो आपल्या अंगावर येईल फक्त त्यालाच खलास करायचं, बाकी जनतेकडे लक्ष द्यायचं नाही. जनता मरतीये मरू दे, जनता संपतीये संपू दे.
सेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आज गृहमंत्र्यांना आम्ही या बांगड्यांचा आहेर देणार आहोत. कारण ज्या पद्धतीनं आज Pune शहरामध्ये जी गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, गेले महिना दोन महिने तुम्ही बघत असाल, खुनावर खून पडतात, तरी देखील गृहमंत्री हे बिहारच्या निवडणुकीमध्ये मग्न आहेत. त्यांना बसायला दिलेली खुर्ची देखील मोडते, पण तरी देखील त्यांना खुर्चीचा मोह अजूनही सुटत नाही. ज्या महाराष्ट्राने यांना एक हाती सत्ता दिलेली आहे त्या महाराष्ट्राची जनता आज रस्त्यावरती येते, याचं यांना शोकांतिका आहे की महाराष्ट्राची जनता गेली चुलीत तरी चालेल, पण आपली सरकार सत्ता हे जमलं पाहिजे. अपशब्द बोलणार होतो, पण शेवटी पुण्याची संस्कृती ही नाहीये, त्यामुळे मी माझे शब्द थोडेसे मागे घेतले. पण ज्या पद्धतीने या पुण्यामध्ये जे चाललेलं आहे, तर खऱ्या अर्थानं गुन्हेगारांचं शहर हे Pune म्हणून ओळखलं जायला लागलेलं आहे. या पुण्याची ओळख पूर्वी सायकलचं शहर म्हणून होती, विद्येचं माहेरघर होतं, आज कोयत्याचं माहेरघर झालेलं आहे. आणि अशा या पुण्यामध्ये आम्हाला राहायला आज नकोसं वाटतंय. आणि हे केवळ निवडणुकीच्या राजकारणासाठी.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.